कनाशी, तालुका कळवण येथील मुख्य बाजारपेठेत मध्यरात्रीच्या सुमारास घडलेल्या धाडसी चोरीच्या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. 2:30 ते 3 या कालावधीत अज्ञात चोरट्यांनी सलग चार दुकाने फोडून सुमारे 1.25 लाख रुपयांची रोकड आणि मौल्यवान वस्तू लंपास केल्या. संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालेला आहे. चोरी झालेली दुकाने पुढीलप्रमाणे: दीपक विसावे, कळवणकर collection; Munna Rajbhoj, Ekta footwear; Sachin Chavan, Shivam collection; Ramakrishna Gaikwad, Sai collection. चोरट्यांनी दुकानांचं शटर उचकटून अथवा तोडून प्रवेश केलाय. प्रत्येक दुकानातून रोकड आणि थोडेफार वस्तूंची चोरी करण्यात आलेली आहे. घटनास्थळी पोलिसांनी भेट देऊन फिंगरप्रिंट आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे बाजारपेठेतील व्यापाऱ्यांमध्ये तीव्र संताप असून पोलीस प्रशासनाने गस्त वाढवावी आणि चोरट्यांना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी केली जाते आहे.
केव्हा कळालं तुम्हाला?
हे सकाळी 7:30 वाजता कळालेलं.
हां, किती पैसे गेले तरी अंदाजे?
अंदाजे 75,000 रुपये गेले माझे.
हां, आणि व्यापाऱ्याला द्यायचे होते का ते?
हो, व्यापाऱ्याला द्यायचे होते सकाळी 10 वाजता.
हां. तुम्हाला किती वाजता कळालं मग?
आज सकाळी ना 7:30 वाजता कळालेले. मी राहायला जेजरला आहे, जेजरमधून इथं आलो मी.
नाव काय?
रामकृष्ण लक्ष्मण गायकवाड.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.